हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे जे स्टुडंट्स बघत आहेत की आपण ही एक्झाम कशा पद्धतीने क्रॅक करू शकतो, येणारी एम एच सेट एक्झाम दोन हजार पंचवीसची एक्झाम. ठीक आहे, सो त्यांना ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी मी forty five days strategy planning कशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि ही एक्झाम कशा पद्धतीने क्रॅक करू शकता याच्यामध्ये मी तुम्हाला हेल्प करू शकते. व्हिडिओ संपूर्ण बघा, त्या प्लॅनिंगनुसार जर तुम्ही तुमचा स्टडी केला तर नक्कीच ही एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता अगदी फोर्टी फाईव्ह डेजच्या प्रिपरेशन मध्ये सुद्धा. ठीक आहे, जसं की आपली एक्झाम ही पंधरा जूनला आहे, तर त्या हिशोबाने पंधरा जून पर्यंतचा संपूर्ण अभ्यास योजना कशा पद्धतीने तुम्ही करू शकता हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ खूप युजफुल आहे, शेवटपर्यंत बघा आणि मग नक्की सांगा. ठीक आहे, ओके. सो कोणत्याही प्रिपरेशनला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा आपल्याला एक टार्गेटेड डेट समोर ठेवायची आहे, जसं की मी सांगितलेलं आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस. सो एक्झाम ओव्हरव्ह्यू सुद्धा तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. जे स्टुडंट्स पहिल्यांदा एक्झाम देतात त्यांच्यासाठी हा ओव्हरव्ह्यू आहे. मी बरेच व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओजमध्ये संपूर्ण सिलेबस सहित पेपरचं पूर्ण एक्झाम ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. तरीही या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर हा छोटासा ओव्हरव्ह्यू. पेपर वन आहे general aptitude, fifty question hundred मार्क्ससाठी, no negative marking. Paper two जो आहे, पेपर वन हा जनरल ॲप्टिट्यूड, पेपर टू हा सब्जेक्ट स्पेसिफिक, तुमचा कोणताही सब्जेक्ट असेल तो त्याच्यामध्ये कन्सिडर केला जाईल. हंड्रेड क्वेश्चन टू हंड्रेड मार्क्ससाठी. ठीक आहे, म्हणजे इच क्वेश्चन जो असणार आहे तो दोन मार्क्ससाठी असणार आहे. पूर्ण पेपरचं जे ड्युरेशन असणार आहे ते थ्री आवर्सचं असणार आहे टोटल. कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये असणार नाही. सो या सगळ्याचं प्रिपरेशन करण्यासाठी तुम्हाला खूप सारा नॉलेज म्हणजे एक भरपूर सारे बुक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण त्या बुक्समधून कोणतं प्रिपरेशन करण्यासाठी तुम्हाला योग्य आहे. ठीक आहे, जसं की आपल्याकडे भरपूर कपडे असतील तर त्या परफेक्ट कपड्यांमधून, त्या सगळ्या कपड्यांमधून एखाद्या स्पेशल डेला कोणतं तुम्हाला ड्रेस घालायचं हे निवडणं कठीण असतं. त्याच पद्धतीने आपल्याला एक्झामसाठी जे बुक्स आवश्यक असतात ते निवडणं सुद्धा खूप कठीण असतं. जर योग्य बुक्स निवडले नाहीत तर तुमचं त्या वर्षीचा अटेम्प्ट हा वेस्ट जातो, हे डायरेक्टली मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, सो या एक्झामला प्रिपेअर करण्यासाठी आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो, कारण मी घेऊन आले आहे पेपर वन कम्प्लीट कोर्स, ज्या कोर्समध्ये आता हा जो कम्प्लीट कोर्स आहे तो तुम्हाला फोर्टी फाईव्ह डेजमध्ये इझिली प्रिपेअर करता येणार आहे. याच्यामध्ये live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, two thousand plus M C Q P D F, P Y Q with solution या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्याची फीस फक्त थ्री थाउजंड आहे, त्यावरही डिस्काउंट मिळत आहे. दोन हजार पाचशे मध्ये फक्त हा कोर्स मिळतोय पेपर वनचा. जॉईन करण्याची प्रोसिजर एकदम सोपे आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा.
किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जसं M H SET paper one search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. ठीक आहे, लगेच जॉईन झाल्यानंतर प्रिपरेशन लगेच सुरू होईल. फोर्टी फाईव्ह डेजचं टार्गेट आपण याच्यामध्ये कंप्लीट करणार आहोत. मॅक्झिमम स्कोअर मिळवण्यासाठी, अगदी सेव्हन्टी प्लस स्कोअर मिळवण्यासाठी आपण याच्यामध्ये प्रिपेअर करू शकतो. ठीक आहे, पेपर वन प्रमाणे पेपर टू साठी देखील एक क्रॅश कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. इकडे सब्जेक्ट लिस्ट मेन्शन केलेली आहे, त्या सगळ्या सब्जेक्टसाठी क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. फीस त्याची टेन थाउजंड आहे, डिस्काउंट प्रोव्हाइड करून एट थाउजंड मध्ये पूर्ण इयरचा कोर्स येतोय. पण जर तुम्ही फक्त फोर्टी फाईव्ह डेज साठी प्रिपेअर करण्यासाठी जर कोर्स जॉईन करत असाल हा क्रॅश कोर्स, तर नक्कीच त्याच्यावर आणखीन डिस्काउंट तुम्हाला मिळेल. फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच आपला कोर्स जो आहे तो जॉईन करून प्रिपरेशन सुरू करा. ठीक आहे, सो एकदा एक्झाम हे ओव्हरव्ह्यू बघितला, प्रिपरेशनला सुरुवात केली तर लक्षात ठेवायचं आपलं डेजचं टार्गेट आहे फोर्टी फाईव्ह डेज. ठीक आहे, जसं की बॅच म्हणजे इथे आपण म्हणू शकतो की फर्स्ट मे टू चौदा जून पर्यंत आपले पूर्ण फोर्टी फाईव्ह डेज होतात आणि पंधरा जूनला तुम्ही एक्झाम रेडी असला पाहिजे. तर याच्यासाठी जे तुमचं स्ट्रॅटेजी प्लॅन करण्याचा ओव्हरव्ह्यू आहे, स्टडी आवर्स तुमचे किती असले पाहिजेत, जर पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला एक्झाम क्रॅक करायचं असेल तर मॅक्स टू मॅक्स म्हणजे मिनिमम तुम्हाला पाच ते सहा आवर्स याला दिले पाहिजे स्टडीला. ठीक आहे, मिनिमम म्हणते मी, याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही दिले तर मग हंड्रेड पर्सेंट तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. पण इथे जर फोर्टी फाईव्ह डेज मध्ये एक्झाम क्रॅक करत असाल तर तुम्हाला नाईन्टी फाईव्ह पर्सेंट तुम्ही म्हणजे ninety eight to ninety five percent तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. डिपेंड्स ऑन your capturing, म्हणजे तुमची किती पॉवर आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता त्याच्यावरती आहे. ठीक आहे, तुमच्या खूप जास्त अभ्यास केल्यावर लक्षात राहत नसेल तर मात्र तुम्हाला मग थोडं गॅप गॅपने अजून जास्त अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, तर पाच ते सहा तुम्हाला डेली स्टडीसाठी द्यावे लागणार आहेत. एक वीकली सायकल तुम्हाला प्रिपेअर करावं लागणार आहे. सिक्स डेज स्टडी म्हणजे सहा दिवस तुम्हाला अभ्यास करायचा आहे पेपर वन पेपर टू चा, आणि एक दिवस सात दिवसांपैकी एक दिवस तुम्हाला टेस्ट आणि रिव्हिजनला द्यायचं आहे. जे काही आठवड्याभरामध्ये तुम्ही प्रिपरेशन केलंय त्याच्यासाठी एक टेस्ट त्याच्यावरती आणि रिव्हिजन या दोन्ही सुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. ठीक आहे, फोर्टी फाईव्ह डेज म्हणजे जवळपास सहा वीक्स. ठीक आहे, तर याच्यानुसार सहा वीक्स नाही चार पाच पाच ते साडेपाच वीक्स मध्ये तुम्हाला पूर्ण अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये फोकस काय असलं पाहिजे तुमचा, तर balance preparation for paper one paper two. एकच कुठल्या तरी पेपरचं जर प्रिपरेशन तुम्ही केलात फोर्टी फाईव्ह डेज मध्ये तर तुम्ही एक्झाम क्वालिफाय होऊ शकत नाही. मग तुम्ही काय कराल, ज्या पेपरचं प्रिपरेशन मॅक्सिमम केलेलं आहे फोर्टी फाईव्ह डेज मध्ये त्या पेपरमध्ये तुम्ही चांगला स्कोअर करा आणि पहिल्या पेपरमध्ये मग कमी मार्क्स मिळतील, मग तुम्ही क्वालिफाय नाही झाला पेपर एका पेपरमध्ये तर काही फायदा होणार नाही तुमचा. ठीक आहे, तर त्याच्यामुळे बॅलन्स प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे.
आता फेज वन जे असणार आहे ते पंधरा दिवसांची असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट ऑफ सिलेबस तुम्हाला पूर्ण कंप्लीट करायचा आहे पेपर वन पेपर टूचा. त्यासाठी तुम्हाला डेली प्लॅनिंग करावं लागेल, ज्यामध्ये पेपर वनचं जे प्रिपरेशन असणार आहे ते तुम्हाला एक ते दोन तास म्हणजे टीचिंग, रिसर्च, ॲप्टिट्यूड आणि कॉम्प्रिहेन्शन याच्यामध्ये तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. ठीक आहे, एक दोन तासामध्ये. त्याच्यानंतर दोन पेपर दोन आहे ते तीन तासासाठी, म्हणजे पूर्ण पाच ते सहा तासाचं मी तुम्हाला सांगितलंय प्रिपरेशन करायचं आहे. तर दोन तास पेपर वन ला द्या, दोन तास पेपर तीन तास तुम्ही पेपर टू ला द्या, कारण मार्क्स जे आहेत ते पेपर टू ला जास्त आहेत आणि त्याच्यामध्ये डिटेल म्हणजे डिटेल अभ्यास जो आहे तो पेपर टू मध्ये आहे. ठीक आहे, तर आता सध्या मार्कच्या वेटेज वाईज पेपर वन ला दोन तास द्या प्रिपरेशनला आणि पेपर टू ला तीन तास द्या. ठीक आहे, सो जर तुम्ही इकॉनॉमिक्सचं मी एक एक्झाम्पल घेतलंय की याच्यामध्ये जर तुम्ही इकॉनॉमिक्स पेपर टू तुमचा असेल तर micro, macro, trade and public finance हे तुम्ही तीन तासाच्या याच्यामध्ये सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा पहिल्या पंधरा दिवसामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर वन आवर रिव्हिजन आणि नोट्सला द्यायचं आहे, म्हणजे टोटल सिक्स आवर्स तुमच्या अभ्यासाचे होतात. Weekly test, topic wise short test घ्यायचे आहेत, वीस, पंचवीस, तीस एमसीक्यूज असतील त्या काय असतील ते टेस्ट तुम्हाला घ्यायचे आहेत. ओके, फेज टू म्हणजे सोळा ते तीस दिवसांमध्ये, सोळाव्या दिवशी किंवा तीस दिवसांपर्यंत तुम्हाला उरलेला चाळीस टक्के सिलेबस कंप्लीट करायचा आहे, प्लस प्रॅक्टिस सेट्स करायचे. सिक्स्टी पर्सेंट मध्ये तुमचं जे हार्ड टॉपिक आहेत, कोर टॉपिक आहेत, जास्तीत जास्त क्वेश्चन ज्याच्यावरती विचारले जातात ते तुम्हाला करायचे आहेत. उरलेला फोर्टी पर्सेंट सिलेबस जे आहे ते उरलेल्या पंधरा दिवसांमध्ये दीड तास तुम्हाला द्यायचे पेपर वन ला, साडेतीन तास द्यायचा आहे तुम्हाला पेपर टू ला. मग याच्यामध्ये Indian economy, banking and statistics गोष्टी येणार आहेत आणि एक तास प्रॅक्टिस क्वेश्चन जे स्टॅटिस्टिक्स किंवा याच्याशी लॉजिकल रिझनिंगशी रिलेटेड असतील आणि टेस्ट सॉल्व्हिंग वन आवर त्याला कंपल्सरी द्यायचं आहे. ठीक आहे, इथे टायमिंग चेंज झालाय बघा, पेपर वन ला आपण टू आवर न देता हाफ अन आवर देतो, वन अँड हाफ आवर देतोय आणि इकडे तीन तासाच्या ऐवजी आपण साडेतीन तास केलेला आहे पेपर टू साठी आणि एक तासाचं प्रॅक्टिस टेस्ट क्वेश्चन आणि वीकली टेस्ट फुल लेंथ दोन टेस्ट तुम्हाला प्रॅक्टिस पेपर सोडवायचे आहेत. आधीच्या पहिल्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं होतं तर एक शॉर्ट टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत, कमी कमी क्वेश्चन वाले. नंतरच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस पेपर सॉल्व्ह करायचे जे असतील पन्नास आणि शंभर क्वेश्चन्सचे. ओके, थर्ड फेज असेल तुमची डायरेक्ट थर्टी फर्स्ट डे ते फोर्टी फाईव्ह डेजचे, म्हणजे उरलेल्या थर्ड फेज मध्ये तुम्हाला फुल रिव्हिजन करायचं, कुठलाही सिलेबस कंप्लीट करायचा याच्यामध्ये ठेवायचा नाही, फुल रिव्हिजन आणि एक्झाम प्रॅक्टिस. जेवढे काही क्वेश्चन पेपर सॉल्व्हिंगला मिळतील तुम्हाला बुक्समध्ये, ऑनलाईन, एक्झाम वरती, ॲप वरती जे काय मिळतील ते तुम्हाला इथे प्रॅक्टिस करायचं. ठीक आहे, तर डेली प्लॅन कसा असेल मग तुमचा, रिव्हिजन करायचे पेपर वन पेपर टू चे तीन तास, full length mock test solve करायचे दोन तास आणि अनालिसिस अँड रिव्ह्यू जे काही टेस्ट तुम्ही देता त्याच्यामध्ये जे काही मार्क्स येतात ते एक तासामध्ये तुम्हाला रिव्ह्यू करायचा आहे. ठीक आहे, एक तास एक mock test every alternate day, mock test तर तुम्हाला द्यायचीच आहे पण हे प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे फेज थ्री.
तर या फेज थ्रीला आपण पंधरा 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 दिवसांच्या याच्यामध्ये फेजमध्ये आपण आणलेला आहे आणि याच्यानुसार जर तुम्ही अभ्यास केला डी डिस्ट्रीब्युशन करून तर नक्कीच ही एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता. ठीक आहे. टिप्स काय असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला, तर एक तर तुमचे वीक एरियाज वरती फोकस करा, मॅक्झिमम त्याच्यावर वर्क करा. फॉर्म्युला आणि कन्सेप्ट रेग्युलरली रिवाइज करत राहा, डेली रिवाइज करत राहा. P Y Qs and mock test effectively solve करा. Practice practice practice. Health and sleep routine तुम्हाला मॅनेज करायचं आहे एक्झामच्या प्रिपरेशन सोबत. अदरवाईज हेल्थ बिघडली तर तुमचं प्रिपरेशनचं टाइम टेबल बदलणार आणि पर्यायाने त्याचा परिणाम एक्झाम वरती सुद्धा दिसणार. So stay positive and confident about your examination and preparation as well. ठीक आहे. रिसोर्सेस जे आहेत, रिसोर्सेस अँड टूल्स मध्ये आता पेपर वन साठी ट्रूमॅन्स युजीसी नेट पेपर वनचं प्रिपरेशनसाठी एक बुक आहे, त्याच्यातून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. एम एच सेट इकॉनॉमिक्स साठी गाईड आहे अरिहंतचं पेपर टूचं, ते तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. लास्ट फोर्टी फाईव्ह डेज मध्ये म्हणते मी, म्हणजे काही सोर्स नसेल तर ठीक आहे. अदरवाईज प्रॉपर गायडन्स म्हणजे आता पेपर टूचं अरिहंतचं बुक जे आहे ते पाचशे ते सहाशे पानांचं आहे, सगळेच पेजेस वाचलात तर पॉसिबल होणार नाहीये. ठीक आहे. त्यातलं काय वाचायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. टूल्स कुठले कुठले यूज करू शकता, जसं की मोबाईल ॲप आहे, जसं लाईक गुगल ऑन आपलं ग्लोबल ऑनलाईन आहे, तसं मोबाईल ॲप्स असतील जे तुम्हाला हेल्प करतील शॉर्टमध्ये प्रिपेअर करण्यासाठी. गुगल शीट असेल तुमचं प्लॅनिंग करण्यासाठी फोर्टी फाईव्ह डेजचं पंधरा पंधरा दिवसांचं टाइम टेबल बनवून. ठीक आहे. Printed planners, sticky notes, reminders तुम्हाला याच्यामध्ये हेल्प करतील प्रिपरेशनमध्ये. Okay, so stay focused, all the very best, best wishes for your exam and preparation as well. ठीक आहे. Never give up. काही हेल्प लागली, I am there for you. Okay, thank you everyone for watching this video.